नमस्कार, healthy recipe with Pradnya मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी घरोघरी बनवली जाणारी sabudana khichdi बनवणार आहे. sabudana khichdi म्हणले की सर्वांच्याच आवडीचा हा पदार्थ असतो. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. sabudana khichdi अजिबात चिकट न बनता मोकळी फळफळीत होण्यासाठी या व्हिडिओमध्ये आज आपण टिप्स पाहणार आहे. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. sabudana khichdi बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा स्वच्छ निवडून घ्यायचा. साबुदाणा 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊया. साबुदाणावर खूप जास्त प्रमाणात पावडर असते, तर ही पावडर निघेपर्यंत आपण हे साबुदाणे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. साबुदाणा धुवून यामधील पाणी काढून घेतलेलं आहे. साबुदाणा नेहमी भिजत घालताना पसरट भांड्यामध्ये घालायचे, म्हणजे ते अगदी व्यवस्थित भिजले जातात. इथे साबुदाणा एकसारखा करून घेतलेला आहे आणि यामध्ये मी साधारण अर्धी वाटीपेक्षा कमी पाणी घालून घेतलेलं आहे. खिचडी मोकळी होण्यासाठी, अजिबात चिकट न होण्यासाठी साबुदाणा भिजवताना जितका साबुदाणा भिजेल तितकंच पाणी घालायचं आहे. साबुदाण्याच्या वर एक कणभरही पाणी आलं नाही पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण साबुदाण्याच्या वर जर पाणी आलं तर साबुदाणा जास्त भिजला जातो आणि जास्त भिजलेल्या साबुदाण्याची खिचडी चिकट होते. साबुदाणे पसरट भांड्यामध्ये भिजत घालायचे कारण म्हणजे पसरट भांड्यामध्ये कमीत कमी पाण्यामध्ये साबुदाणे भिजले जातात. खोलगट किंवा उभ्या आकारामध्ये भिजत घातलेल्या साबुदाण्यामध्ये जास्त पाणी घालावं लागतं आणि जास्त पाण्यामध्ये साबुदाणे जास्त भिजले जातात आणि जास्त चिकट होतात. म्हणून इथे आपण साबुदाणे भिजवताना नेहमी लक्षात ठेवा की पसरट भांड्यामध्ये हे साबुदाणे भिजवून घ्यायचे. आपण रात्री साबुदाणे भिजायला घातले होते आणि सकाळी तुम्ही बघू शकता इथे चमच्याने मी हे साबुदाणे हलवून घेतलेले आहेत आणि अगदी मोकळे असे झालेले आहेत, अजिबात चिकट हे साबुदाणे झालेले नाहीत. इथे आपण भाजलेले शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. खूप बारीक करायचे नाही, भरड काढून घ्यायचे आहे. शेंगदाण्याचे मोठे मोठे कण त्याच्यामध्ये जाणवले पाहिजेत. भाजलेल्या शेंगदाण्याचाच कूट वापरायचा आहे. खिचडी मोकळी आणि छान होण्यासाठी इथे आपली ही दुसरी टीप महत्त्वाची आहे. इथे आपण एक वाटी भाजलेले शेंगदाणे पल्स मोडवर मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. अगदी भरड काढून घ्यायचे आहे, खूप बारीक करायचा नाही. ही टिपसुद्धा खूप महत्त्वाची आहे sabudana khichdi मोकळी होण्यासाठी. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून मंद गॅसवर तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच यामध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहे. जिरे छान फुलले की लगेचच यामध्ये आपण 2 लहान आकाराच्या बटाट्याचे छान अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. त्या तेलामध्ये आपण छान अशा परतून घेऊया. त्याच्यानंतर यामध्ये आपण घातलेले आहे 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालून तेही छान असं परतून घेतलेलं आहे. यामध्ये आपण 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट तेलामध्येच आपण परतून घेणार आहे. तेलामध्ये शेंगदाण्याचा कूट परतून घेतल्यामुळे खिचडी अजिबात चिकट होत नाही किंवा चिपचिपपणा खिचडीला जाणवत नाही. शेंगदाण्याचा कूट तेलामध्ये परतून झाल्यानंतर यामध्ये साबुदाणे घालून घेतलेले आहेत आणि चिमूटभर साखर घातलेली आहे. कोथिंबीर आणि चवीपुरती मीठ घालून हे मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि यामध्ये आपण हाताच्या मुठीमध्ये पाणी बसेल इतकेच पाणी घेऊन हे पाणी यामध्ये शिंपडलेले आहे. त्याचप्रमाणे याच्यावर झाकण लावून 1 मिनिटभर मंद गॅसवर छान अशी वाफ देऊन घेतलेली आहे. 1 मिनिटभरानंतर तुम्ही बघू शकता खूप छान अशी इथे आपली खिचडी बनवून तयार झालेली आहे. साबुदाणे ट्रान्सपरंट दिसायला लागले की समजावे खिचडी छान तयार झालेली आहे किंवा शिजलेली आहे. आता गॅस बंद करून झाकण लावून अशीच एक 4 ते 5 मिनिटं ही खिचडी अशीच ठेवायची. वाफेवर ही खिचडी छान अशी मऊ होते.
इथे आपली तयार आहे आवर्जून उपवासासाठी बनवली जाणारी सर्वांच्या आवडीची मोकळी खमंग फळफळीत अशी sabudana khichdi. अशा पद्धतीने sabudana khichdi घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.